मोहम्मद महाराजांचा दर्गा की मंदिर, गावात वादाला तोंड, हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रश्न. श्रीगोंदा गावात मोहम्मद महाराजांच्या स्थळी सध्या मोठा वाद निर्माण झाला आहे. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना घनश्याम शेलार म्हणाले की मोहम्मद महाराज यांचे विचार आजही अढळ आहेत, परंतु आज त्यांची जागा दर्गा म्हणून ओळखली जात असली तरी अनेकांचे मत आहे की ती जागा मंदिर होती आणि आहे. शेलार यांनी असा आरोप केला आहे की अमीनभाई यांच्या अध्यक्षतेखाली कव्वाली सुरू झाली, पण यापूर्वी कधीच कव्वालीचे कार्यक्रम झाले नव्हते. शेलार म्हणाले की हा दर्गा नसून हे मंदिर आहे, असा ठाम दावा त्यांनी केला आहे. तसेच यात्रेच्या वर्गणीला खंडणी म्हटले जात असल्याचेही त्यांनी निदर्शनास आणले. शेख मोहम्मद महाराजांना मान्य न करणं म्हणजे गावातला सद्भाव बिघडण्यासारखं आहे, असे शेलार म्हणाले. त्यांनी स्पष्ट केले आहे की विरोध हा ट्रस्टला नसून फक्त अमीन शेख यांच्या कार्यपद्धतीला आहे. दरम्यान बाबासाहेब भोस यांनी सांगितले की एक वर्षापूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्यात या विषयावर बैठक झाली होती. भोस म्हणाले की हा हिंदू मुस्लिम वाद नसून सार्वजनिक जागेचा व धार्मिक स्थळाचा प्रश्न आहे. मंदिर मोकळं करावं ही गावकऱ्यांची मागणी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. गाव करेल ते राव करेल का, हा प्रश्न उपस्थित करत शांततेत हा वाद मिटवण्याची मागणी होत आहे. याविषयी दिनांक सतरा एप्रिल पासून गाव बेमुद बंद करण्याचे आंदोलन कर्त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आहे. यावेळी घनश्याम अण्णा शेलार, बाबासाहेब भोस, गोपाळ मोठे पाटील, पोपट खेतमाळीस, नाना कोथिंबरे, राजू गोरे, बाळासाहेब दुतारे, काका कदम आणि यात्रा कमिटीचे सदस्य उपस्थित होते.
नमस्कार. श्री क्षेत्र श्रीगोंद्याचे ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज यांनी, हे संत तुकाराम महाराज समकालीन संत, यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. जीवनभर पंढरपूरची वारी आणि अभंगवाणी, योग संग्राम, अनेक साहित्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम केलं. त्या महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी अनेक वर्षापासूनचे त्या ठिकाणी प्रयत्न आहे. मात्र या ठिकाणी पूर्वीचं जे देवस्थान होतं किंवा त्याचं ट्रस्ट होतं, ते ट्रस्ट बदलून संत शेख मोहम्मद महाराज देवस्थान जे होतं त्याच्याऐवजी सुफी संत हजरत शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्ट अशा प्रकारचं ट्रस्ट स्थापन केलं गेलं. हे ट्रस्ट, त्या ट्रस्टचे अध्यक्ष मंदिराच्या जीर्णोद्वारामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे लिटिगेशन निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं या मंदिराच्या निर्माणामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे.
भाविक भक्तांची महंमद महाराजांचं मंदिर व्हावं अशा प्रकारची भावना अनेक वर्षापासूनची असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठीचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. सर्व प्रयत्न करून झाले. तालुक्यातल्या नेत्यांनी, मुस्लिम धर्मीयांनी, हिंदू धर्मीयांनी एकत्र बसून अनेक वेळेस प्रयत्न केले, प्रशासकीय यंत्रणेने देखील प्रयत्न केले, मात्र या जीर्णोद्धारामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष अमीन शेख हे अडथळा निर्माण करत असल्यामुळं जनभावनेनं या ठिकाणी आता आंदोलनाचा रेटा निर्माण करून त्या ठिकाणी गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बेमुदत धरणं आणि बेमुदत गावबंदचा निर्णय देखील या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे आणि ते आंदोलन गुरुवारी होणार आहे. या आंदोलनाला त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावं. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी बंडातात्या कराडकर, तुकाराम महाराजांचे वंशज माणिकप्पा मोरे आणि माऊली कदम, छोटे माऊली हे महाराज मार्गदर्शन करणार आहेत. तालुक्यातले सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी ही सगळी मंडळी आणि सगळे राजकीय नेते या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून समाजाला आणि वारकऱ्यांना करतो. धन्यवाद.